नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण चाकवताची गरगट्टा भाजी बनवतोय, म्हणजे चाकवताची पातळ भाजी बनवतोय. ही भाजी खायला जेवढी पौष्टिक आहे तेवढीच चवीला देखील खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चाकवताची भाजी बनवण्याकरता इथे मी एक गड्डी चाकवताची भाजी घेतली आहे. तर ही भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. त्याकरता तुम्ही इथे पाहू शकता, इथे दाखवल्याप्रमाणे साईडची छोटी छोटी पानं घ्यायची आणि हा शेंडाकडचा कोवळा कोवळा भाग घ्यायचा. याच पद्धतीने सर्व भाजी आपण निवडून घेऊया. तर बघा, इथे मला अगदी कोवळी लुसलुशीत अशी चाकवताची भाजी मिळालेली आहे. भाजी निवडताना फक्त कोवळी कोवळी पानं घ्यायची आणि शेंड्याकडचा जेवढा भाग कोवळा आहे तेवढाच घ्यायचा. तर सर्व भाजी आता निवडून झाली आहे. या भाजीला डबल पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक कापून घेऊयात. तर सर्व भाजी मी डबल पाण्याने धुवून बारीक कापून घेतली आहे. लगेच ही भाजी मी कुकरमध्ये घालून घेतली. यामध्ये घालायची आहे 2 चमचे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता या भाजीवरती घालून घेऊया. मुगाची डाळ मी भिजवून घेतलेली नाही, अशी स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेतली. तर शिजण्याकरता 3 वाटी आपण पाणी घालूया. तर आता कुकरचं झाकण लावून एक 2 ते 3 शिट्ट्या घेऊयात आणि कुकर पूर्ण थंड करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या आणि कुकर 10 मिनिट थंड करून घेतला. तर शिट्टीमधील वाफ काढून आपण हा कुकर खोलून पाहूया. तर ही भाजी आपली छान शिजलेली आहे. पळीच्या मदतीनेच ही भाजी छान अशी हटून घ्यायची. यालाच बऱ्याच ठिकाणी भाजी घोटून घेणं असं देखील म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता, मस्त अशी आपली भाजी घोटून घेतली आहे. लगेचच भाजी बनवायला घेऊया. तर गॅसवरती मी लोखंडाची कढई ठेवली. यामध्ये 2 चमचे तेल घातलं. अगदी कमी तेलातच आपण ही भाजी बनवणार आहोत. तेल गरम झाल्यावरती अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे फुलल्यावरती 6 ते 7 हिरव्या मिरच्यांचे वाटण आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. आता घातलेले साहित्य 2 ते 3 मिनिट खमंग असं तेलामध्ये परतून घ्यायचं. लसूण शक्यतो ठेचूनच घाला, भाजीमध्ये छान लागतो.
1.5 ते 2 मिनिट लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतली. आता यामध्ये घोटून घेतलेली चाकवतची भाजी घालूया. मुगाची डाळ वापरल्यामुळे भाजी उकळल्यावर अजून घट्ट होणार, त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. सोबतच चवीनुसार मीठ देखील घालायचं. आता ही भाजी एकदा हलवून घेऊयात. तर इथे तुम्हाला मी दाखवते, या पद्धतीने ही भाजी एवढी पातळ आहे, तर ही शिजल्यानंतर म्हणजेच उकळल्यानंतर अजून घट्ट होणार आहे. या भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे खूप छान लागतात. तुम्हाला जर नसतील आवडत तर नाही वापरले तरी चालेल. तर मी इथे 2 चमचे कच्चे शेंगदाणे वापरलेले आहे, सोबतच 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. भाजी परत एकदा छान अशी हलवून घेऊयात. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी छान अशी मिळून येते. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही वापरला तरी चालेल, कारण यामध्ये आपण मुगाची डाळ देखील वापरलेली आहे. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही चण्याची डाळ देखील वापरू शकता, परंतु चण्याची डाळ वापरताना ती भिजवून घ्यायची. तर या भाजीला उकळी येऊन देऊयात. आता गॅसची फ्लेम मी मोठी केली आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती अगदी 1 ते 1.5 मिनिटातच भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा ही भाजी छान हलवून घेऊया. भाजी आपण पहिले छान अशी शिजवून घेतली आहे, त्यामुळे आता गॅसची फ्लेम कमी करून एक 2 ते 3 मिनिट भाजी आपण अशी उकळत ठेवूया. इतर बऱ्याच पालेभाज्यांची रेसिपी मी चॅनलवरती आधीच अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्हाला त्या पाहायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. 2 ते 3 मिनिट भाजी उकळत ठेवली होती, तर गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे. तर आपली ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तुम्ही चपाती किंवा भातासोबत देखील ही भाजी खाऊ शकता. याच पद्धतीने हरभऱ्याच्या कोवळ्या पाल्याची गरगट्टा भाजी कशी बनवायची ही रेसिपी मी आधीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही रेसिपी पाहू शकता. ही चाकवताची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. करायला देखील खूप सोपी आहे आणि तसेच चवीला देखील खूप छान लागते. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.